पाहत साक्षर इंडिया लाईव्ह कृष्ण हरी हॅलो तुम्हाला वाटत असन आता ही येडी कशाला आली मी येडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले पवार घराण्याची आज तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांचा हे समुद्र तालुका आमच्या तिकडे मी इथली नाही माझ मतदान पण इथं नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद सुप्रियात आहे तुम्हाला माझं उदंड आयुष्य मोठ्या पवार साहेबांना ही उदंड आयुष्य बारामती साठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा हा बारामती करानो तुम्हाला मी धन्यवाद धन्यवाद बारामती करानो तुम्ही फार हुशार आहेत माझ्या इकडच्या सोन्यांना सांगते माझ्या राजांना सांगते तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दा दारू पिऊ नका तुम्ही कुणाचा रुपयाही घेऊ नका आपण काय भिकार आहेत का, का, का। कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अन फुले धाब्या जाऊन खाऊ नका बहादरांना येणाऱ्या वीस तिसऱ्या नंबरला दोन नंबरचे बटन सोडायचे मामा आज आपले पवार साहेब म्हाते हे समुद्र आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा आली गंगा आ, मी हा मीड आमचा एकच धन्यवाद अशाच ताजा घडामोडी पाहण्यासाठी साक्षर इंडिया लाईव्ह न्यूज ला करा धन्यवाद